नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे अडुसष्ट नगाची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये नग, जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये नग. पाचोरा सोयाबीन लोकल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे छत्तीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. अकोट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल.
तेलोरा सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीन वाण पिवळा आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. हिमायतनगर सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नेरपळसपंत सोयाबीन वाण पिवळा आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन उमरखेड डांकी सोयाबीन वाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. देवणी सोयाबीन वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.